विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी उद्योग जगतानं सरकारशी निकोप स्पर्धा करावी. CII आयोजित केलेल्या कार्यक्रमात पंतप्रधानांचं उद्योग जगताला आवाहन. केंद्र सरकारकडून वेगानं आणि मोठ्या प्रमाणात होणारी पायाभूत सुविधांची निर्मिती अभूतपूर्व असल्याचं सांगत भारताला लवकरच जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनवण्याची पंतप्रधानांनी दिली ग्वाही. यंदाचा अर्थसंकल्प सर्वसमावेशक वृद्धी, शाश्वत विकास आणि समान संधी देणारा आहे, केंद्रीय मंत्री JP Nadda यांचं राज्यसभेत प्रतिपादन. मनरेगामध्ये अनियमितता खपवून घेतली जाणार नाही. मागणीनुसार 100 दिवसांचा रोजगार देण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, ग्रामविकास मंत्री शिवराजसिंग चौहान यांची लोकसभेत ग्वाही. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या 84वर, 116 जणांची सुखरूप सुटका, बचावकार्य अद्यापही सुरू. झारखंडमधल्या चक्रधरपूरजवळ हावडा मुंबई एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात 2 जणांचा मृत्यू, 5 गाड्यांचे मार्ग बदलले. राज्यपाल रमेश बैस यांना राजभवनातल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत निरोप. नव्या राज्यपालांचा उद्या शपथविधी. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी माजी मंत्री नवाब मलिक यांना सर्वोच्च न्यायालयाकडून सशर्त कायमस्वरूपी वैद्यकीय जामीन मंजूर. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज नेमबाजीत मनु भाकर आणि सरबजोत सिंगनं पटकावलं कांस्य पदक. आणि श्रीलंकेत दंबोला इथं भारत आणि श्रीलंका यांच्यात आज तिसरा आणि अंतिम T20 cricket सामना.